तर यंदा नवरात्र 10 दिवसाची असून घटस्थापना 22 सप्टेंबरला होणार आहे. नवरात्र म्हणजे माता दुर्गेच्या नवरूपांची विविध रूपांची पूजा केली जाते. भक्तिपूर्वक सकाळ संध्याकाळ दुपार पूजा केली जाते, ज्यामध्ये अनेक लोक 9 दिवस उपास करत असतात. सकाळी उपास केला जातो, संध्याकाळी सोडला जातो. 3 दिवस लगातार उपवास केला जातो. त्याचबरोबर अष्टमी, नवमी आणि जी सप्तमी आहे या 3 दिवस लगातार उपवास केला जातो आणि विजयदशमीच्या दिवशी उपवास हा सोडला जातो. ही नवरात्र यंदा खूप खास आहे, कारण या काळामध्ये काही राशीच्या लोकांचे भाग्य विशेष चमत्कार आहे. त्यांना त्यांच्या आयुष्यात नवी संधी आणि शुभ संदेश मिळणार आहेत, जे त्यांनी कधीच कल्पना केलेली नाही. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये कोणते नियम पाळावे, दिवा जो आहे हा तुपाचा लावावा की तेलाचा लावावा की कोणता वेगळा लावावा. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये माता लक्ष्मीचा आणि आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या नवरात्रामध्ये आपल्या उंबरवठ्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात सुख समृद्धी प्राप्त होते. वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि दुर्गादेवीचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहतो. घरात अखंड लक्ष्मी नांदायला लागते आणि घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो. रात्रीतून असं आपलं जे नशीब आहे, रात्रीतून आपलं नशीब हे चमकायला लागते. 9 दिवस अखंड पूजा केल्याने किंवा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्या जीवनातील नकारात्मकता दूर होत असतात. तर यंदा नवरात्र 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि 2 ऑक्टोबरला दसरा असणार आहे. या दिवशी या नवरात्रीची समाप्ती होणार आहे. म्हणून या पवित्र काळामध्ये काही नियम जे आहे ते पाळले जाणार आहे. म्हणून नवरात्रीमध्ये नियमित वेळेवर पूजा करणे आणि अखंड ज्योत प्रज्वलित करणे याला खूप महत्त्व दिले जाते. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अखंड दिवा कसा लावावा, दिव्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे, दिवा तुपाचा लावावा की तेलाचा लावावा, त्याचबरोबर आपल्या मुख्य उंबरठ्यावर कोणत्या वस्तू या दिवशी 9 दिवस ठेवायच्या आहे आणि त्याचबरोबर तुळशीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे 9 दिवस. या 9 दिवसामध्ये आपल्याला कोणती सेवा, मंत्र, नैवेद्य ठेवायचा आहे याबद्दलची माहिती जी आहे ती बघूया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा तुमच्या कुलदेवतेचा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या नवरात्रामध्ये देवीची सकाळ संध्याकाळ दुपार पूजा केली जाते. सकाळी अखंड दीप चालू ठेवला जातो. त्याचबरोबर सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं खडे मीठ, हळद आणि गोमूत्र व गंगाजल टाकल्याने आपली नकारात्मकता दूर होते. आपण जी पूजा करायला जातो त्या पूजेचं संपूर्ण फळ लाभत असते. म्हणून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहे. पहिल्याच दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाणार आहे. म्हणून काय करायचं आहे, पांढऱ्या रंगाची साडी परिधान करायची आहे.
आता नवरात्रामध्ये नियमित वेळेवर जर पूजा तुम्ही केली किंवा अखंड दिवा 11 ते 12 वाजेपर्यंत जर तुम्ही लावलात तर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. आणि सात्विक अन्नाचा स्वीकार करावा. उपास करत असताना आपल्याला चुकूनही कोणत्या असहाय्य व्यक्तीला, गरीब व्यक्तीला आपल्याला चुकूनही शब्द काही चुकीचा बोलायचा नाही. घरामध्ये वातावरण जे आहे ते प्रसन्न ठेवायचं आहे. अष्टमी किंवा नवमीला आपल्याला कन्यापूजन जे आहे, एखाद्या लहान मुलगी जी 10 वर्षाची आहे तर 10 वर्षाच्या मुलीला आपल्याला गिफ्ट द्यायचं आहे. जसे की तुम्ही तिला बांगड्या देऊ शकता, एखाद्या वस्तू देऊ शकता, पावडर देऊ शकता किंवा ड्रेस देऊ शकता. कारण नवरात्रामध्ये माता दुर्गेच्या नवरूपांची भक्तिपूर्वक पूजा केली जाते. म्हणून या नवरात्रीला या 3 दिवस अगोदर आपल्याला कन्यापूजन करायचं आहे, त्यांना जेवू घालायचं आहे, त्यांचे पाय धुवायचे आहे, हळदी कुंकू लावायचं आहे. असं म्हटलं जाते की विश्वास आहे की या काळात श्रद्धेने पूजा केली जाते. मनोकामना पूर्ण करणे आणि जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या पवित्र नवरात्रामध्ये कोणते नियम आहेत ते पाळायला हवेत हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणून सकाळी उठल्यानंतर आपल्या मुख्य उंबरठ्यावर काय करायचं आहे, आपल्याला सर्वात प्रथम जे हळदीचं लेपन आहे ते तयार करण्यासाठी घ्यायचं आहे. या दिवशी काय करायचं आहे, हळदीचं लेपन तयार करत असताना त्यामध्ये गोमूत्र, गंगाजल, त्यामध्ये काय करायचं आहे, गोमूत्र, गंगाजल, गुलाबाच्या पाकळ्या असेल किंवा गुलाबजल असेल हे टाकायचं आहे, खडीमीठ टाकायचं आहे, थोडीशी त्रुटी टाकायची आहे आणि त्याचबरोबर एक कापुराची वडी टाकायची आहे. आज ते अशा 5 ते 6 वस्तू घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला आपल्या तिन्ही बोटाने हे जे लेपन आहे ते लावायचं आहे. त्याचबरोबर एक आंब्याचं तोरण आणायचं आहे. आंब्याचं तोरण आणल्यानंतर काय करायचं आहे, 11 पाने इथे घ्यायचे आहे आंब्याचे. असं म्हटलं जाते की जेव्हा आपण आंब्याचं तोरण लावत असतो त्यामध्ये घरामध्ये सकारात्मक जी आहे ती येत असते आणि नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात आणि कोणाची दृष्ट लागत नाही, दोष लागत नाही, नकारात्मकता होत नाही आणि शत्रुत्व नष्ट होते. त्यासाठी आंब्याच्या पानाचा वापर केला जातो. असं म्हटलं जाते की आपण मिरचीचं तोरण, बिब्याचं तोरण बांधत असतो तर असं म्हटलं जाते की बिबा जो आहे तर हा एखादी जखम जी आहे ती भरवत असतो, म्हणून बिबा हा वापरला जातो. त्यानंतर लिंबू जे आहे हे आपण एखाद्या ठिकाणी जात असतो तर आपण जेवण करत असतो तर आपलं पोट जे आहे ते खराब होते, त्यामुळे जे लिंबू आहे ते बांधलं जाते. आणि त्याचबरोबर जे मिरच्या आहेत तर त्या नकारात्मकता न लागावी किंवा घरामध्ये कोणाला दृष्ट न लागावी, त्याचबरोबर कोणतेही काम करत असताना आपल्याला सकारात्मकता तयार व्हावी त्यासाठी मिरची ही बांधली जाते. यासाठी ह्या 3 वस्तू ज्या आहेत त्या बांधल्या जातात. आणि असं म्हटलं जाते की आपल्याला आंब्याच्या पाण्यावर हे जे हळदीचं लेपन तुम्ही केलेलं आहे तर याचा टिळा जो आहे हा लावायचा आहे. 2 पानावर स्वस्तिक काढायचा आहे, स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आणि सकाळी हे तोरण जे आहे ते 12च्या अगोदर आपल्याला नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी बांधायचं आहे.
आणि त्यानंतर काय करायचं आहे, याच हळदीच्या साहाय्याने दरवाजा, तिजोरी, देवघर, त्याचबरोबर मुख्य उंबरवटा यावर आपल्याला स्वस्तिके काढून घ्यायचं आहे. स्वस्तिची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आणि या दिवशी माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपल्याला अखंड दिवा एक देवाजवळ लावायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला एक मुख्य उंबरवट्यावर सकाळी लावायचा आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला मुख्य उंबरवट्यावर रांगोळी काढायची आहे. त्या अगोदर आपल्याला गोमूत्र आणि गंगाजल टाकून दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि मुख्य उंबरवटा स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपल्या दारात हे पाणी शिंपडायचं आहे, हळदीचं, गोमूत्राचं आणि गंगाजलाचं पाणी जे आहे ते शिंपडायचं आहे. आणि हेच पाणी जे आहे ते घरामध्ये तुळशीच्या पाण्याने आपल्याला शिंपडायचं आहे, ज्यामुळे घरात नकारात्मकता तयार होत नाही, शत्रुत्व नष्ट होते आणि घरात पती पत्नीमध्ये वाद होत नाहीत. या 9 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मांसाहारी पदार्थ चुकूनही खाऊ नका. कांदा लसूण असेल हा सुद्धा वर्ज्य करायचा आहे. असं म्हटलं जाते की जर आपण कांदा लसूण किंवा मांसाहारी पदार्थ खातो तेव्हा आपल्याला राग जास्त येतो. रागाच्या भरात आपण आपलंच नुकसान करून घेत असतो, म्हणून कांदा लसूण आणि मांसाहारी पदार्थ चुकूनही खाऊ नका. कारण या 9 दिवसामध्ये माता दुर्गादेवी 9 दिवस युद्ध करत असते. महिषासूर या राक्षसाचा वध करण्यासाठी माता दुर्गादेवीने हे रूप घेतले होते. जगाला वाचवण्यासाठी आणि आपल्याला अंधारातून दूर करण्यासाठी माता दुर्गादेवीने महिषासुरीने त्याचबरोबर दुर्गादेवीचे हे काली रूप घेतले होते. म्हणून 9 दिवस दिवा लावून अखंड असा दीप जो आहे हा सकाळ संध्याकाळ हा मुख्य उंबरवट्यावर आणि देवाजवळ अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. तर दिवा लावण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे गावरान कापूस आपल्याला घ्यायचा आहे. जसा शेतामधला आपण गावरान कापूस असतो तो घ्यायचा आहे आणि त्यानंतर चांगलं निसायचं आहे त्याला. त्यानंतर काय करायचं आहे, सव्वा अशी वात तयार आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर सव्वा हात म्हणजे आपला जो हात आहे तो पूर्ण आणि अर्धा हात अशी सव्वा हात जी आहे ती वात करून घ्यायची आहे. वात करत असताना चुकीच्या पद्धतीने वात करू नये, चांगलीच आपल्याला बनवायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये आपल्याला तूप किंवा तेल टाकायचं आहे. दिवा घेत असताना तुम्ही मातीची मंदी घेऊ शकता किंवा जो निरंजनी आहे मोठी ती घेऊ शकता. कोणताही दिवा घेतला तरी त्यामध्ये सात्विकता भरपूर असते, पण जी मातीचा दिवा आहे त्यामध्ये सात्विकता भरपूर असते. आपण जे काम करत आहोत तर त्याचं फळ जे आहे ते आपल्याला लगेच प्राप्त होते. तर दिवा लावत असताना काय करायचं आहे, अष्टदल कमळ काढायचं आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे, तर ती जागा आपण जिथे आपण पूजा मांडत आहोत त्या जागेची स्वच्छता करायची आहे. तिथे गोमूत्र आणि गंगाजल टाकून स्वच्छ करून घ्यायचं आहे. एक स्वस्तिक काढायचं आहे, स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यावर संरंग ठेवायचा आहे, पाट ठेवायचा आहे. त्यावर लाल वस्त्र, लाल वस्त्रावर काय करायचं आहे, एक अष्टदल कमळ काढण्यासाठी अखंड तांदूळ घ्यायचे आहे. अखंड तांदूळ घेतल्यानंतर त्याचं काय करायचं आहे, आपल्याला त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यावर एक प्लेट ठेवायची आहे. प्लेटवर काय करायचं आहे, आपल्याला हळदी किंवा कुंकाच्या साहाय्याने किंवा चंदनाच्या साहाय्याने आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. स्वस्तिकची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यावर हा दिवा जो आहे हा ठेवायचा आहे. आता दिव्यामध्ये काय टाकायचं आहे, तर दिव्यामध्ये एक लवंग, एक वेलची आणि एक केशर जे आहे चिमूटभर ते टाकायचं आहे.
आणि तुपाचा, तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. जर तुम्ही तिळाचा तेलाचा दिवा लावत असाल तर नकारात्मकता दोष दूर होतात आणि जर तुम्ही तुपाचा दिवा लावत असाल तर घरामध्ये ऐश्वर, धन, संपत्ती यामध्ये वाढ होते. म्हणून तुपाचा किंवा तेलाचा आणि मोहरीचा जर लावत असाल तर घरातील जे शत्रुत्व आहे ते नष्ट होते, दोष कमी होतात आणि कोणाची करणी बांधा असेल, नकारात्मकता असेल ती दूर होत असते. कोणीही दोष आपल्या घराला लावू शकत नाही, ते उंबरवट्याहून बाहेर जातात. म्हणून इथे मोहरीच्या तेलाचा दिवा हा लावला जातो. त्यानंतर काय करायचं आहे, या पूजेमध्ये आपल्याला कवडी घ्यायची आहे, श्रीयंत्र घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर कमळगट्टीची माळ आवर्जून घ्यायची आहे, 2 हत्ती घ्यायचे आहे. हे लक्ष्मी देवीचे सर्व जे आहे ते आवडते आणि प्रिय असे वस्तू म्हटले गेलेले आहेत. ह्या वस्तू जर आपण पूजेमध्ये मांडल्या तर घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते आणि घरामध्ये पैसा जो आहे हा येऊ लागतो. म्हणून पूजेमध्ये ह्या वस्तू आवर्जून या दिवशी मांडायची आहे. आणि 9व्या किंवा 8व्या दिवशी आपल्याला कुंकुमार्चने करायचं आहे आणि याच 8व्या किंवा 9व्या दिवशी कन्यापूजन करायचं आहे. आणि या 9 दिवसामध्ये आपल्याला एखाद्या मंदिरामध्ये दान करायचे आहे. डाळ, बेसन, पीठ, ज्याला आपण ओटी म्हणत असतो, तर ती ओटी कशी अर्पण करायची आहे तर त्यामध्ये साडी घ्यायची आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यामध्ये 11 लवंग आपल्याला ठेवायचे आहेत आणि नैवेद्य जो आहे तो तो पुरणाचा ठेवायचा आहे. 9व्या दिवशी आपल्याला किंवा 10व्या दिवशी तुम्ही ठेवू शकता. विजयदशमीच्या दिवशी एखाद्या मंदिरामध्ये जाऊन हा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. पुरणपोळीचा 7 नैवेद्य ठेवायचा आहे. दिवे लावायचे आहे कणकेचे 7. त्याचबरोबर माता दुर्गादेवीची ओटी भरायची आहे. ओटीमध्ये साडी, बांगड्या, 16 शृंगाराच्या वस्तू, ओटीचं साहित्य, त्याचबरोबर विड्याचे जे पान आहे तर त्याला 11 लवंग जे आहे त्यामध्ये टाकलेले हव्यात. अशा 11 लवंग आणि विड्याचे पान अर्पण करायचे आहे, ज्याला तांबूल असं म्हटलं जाते. त्याचबरोबर या 9 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सकाळ संध्याकाळ दुपार पूजा करायची आहे, आरती करायची आहे. सकाळ संध्याकाळ दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आणि जर तुमच्याच्याने काहीच होणे शक्य होत नसेल, तुमच्याच्याने उपास करणं शक्य होत नसेल किंवा सकाळ संध्याकाळ तुम्हाला देवीची कोणतीही उपासना जमत नसेल तर काय करायचं आहे, तर शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे, असा तयार करायचा आहे आणि उंबरवट्यावर लावायचा आहे. सकाळी लक्ष्मीदेवीचं आगमन करण्यासाठी विधिवत अखंड दीप जो आहे हा सकाळीच आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर 7 ते 8 वाजेपर्यंत किंवा 9 वाजेपर्यंत लावायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, मुख्य उंबरवट्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. अगरबत्ती धूप ओवाळून घ्यायची आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि एक शुद्ध तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा जो आहे हा तुळशीजवळ लावायचा आहे. तुळशी माताला या 9 दिवसामध्ये कच्चे दूध आणि काय करायचं आहे, हळद त्यामध्ये टाकायची आहे आणि हे जे दूध आहे हे आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. असं 9 दिवस आपल्याला करायचं आहे.
त्याचबरोबर असं म्हटलं जाते की जेव्हा आपण तुळशी माताची पूजा करतो तिथे लक्ष्मी वास करत असते आणि जिथे लक्ष्मी वास करत असते तिथे श्रीहरी विष्णूचा वास असतो. असं म्हटलं जाते की दोन्हीचा जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा घरामध्ये पैसा जो आहे हा येऊ लागतो. या 9 दिवसामध्ये जेवढी जमेल तेवढी सेवा करायची आहे आणि जर आपल्याच्याने काहीच शक्य होत नसेल तर सकाळी उठल्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये तू सरस्वती, हा माता लक्ष्मीचा आणि त्याचबरोबर श्रीहरी विष्णूचा आवडता मंत्र आहे. यामुळे काय होते की आपले जे मन आहे ते विचलित होत नाही कुठेही, मनावर जे ताबा आहे तो व्यवस्थित राहतो, आपला मन एकाग्र होते आणि कोणत्याही कामामध्ये सकारात्मकता ही होत असते. आपण जे काम करायला जातो त्यामध्ये आपल्याला सफलताही मिळत असते. म्हणून रोज हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही तुळशीजवळ जाता त्यावेळेस काय करायचं आहे तर हा जो दिवा आहे या दिव्यामध्ये 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि काय करायचं आहे, 1 रुपयाचं नाणं टाकल्यानंतर यामध्ये हळदी कुंकू अर्पण करायचं आहे दिव्याला आणि दिवा प्रज्वलित करत असताना दिव्याच्या वातीला आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यामध्ये काळे तीळ आणि चिमूटभर हळद टाकायची आहे दिव्यामध्ये आणि दिव्याच्या वातीला हळद लावायची आहे. अशी दुहेरी वात जी आहे ती दिव्यामध्ये टाकून तुपाचा किंवा तेलाचा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, तुळशी माताला आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर दिव्या दिव्या दीपकार कान्हील कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळतो तुळशीपाशी, माझा आशीर्वाद सर्व देवापाशी, असा एक मंत्र म्हणायचा आहे. असा रोज सकाळ संध्याकाळ आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एक वेळेस आपल्या तुळशीजवळ हा मंत्र म्हणायचा आहे. दुर्गा सप्तशतीचं पूर्ण पारायण करायचं आहे. तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी केलं तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला या 9 दिवसामध्ये सात्विक आहारच घ्यायचा आहे घरामध्ये आणि उपवास करत असताना आपल्याला फराळाचे पदार्थ किंवा तुम्ही साबुदाणा, त्याचबरोबर भगर असेल, राजगिरा असेल याच्या भाकरी बनवून खाऊ शकता, भेंडीची भाजी खाऊ शकता. सोयाबीनचं तेल न वापरता तिळाचं तेल किंवा शेंगदाण्याचं तेल वापरावं, कारण की आपल्या शरीराला सोडियमची गरज असते, म्हणून साधं नमक न वापरता आपल्याला सेंधव मिठाचा वापर करायचा आहे, ज्यामुळे आपल्या शरीराला जी ऊर्जा आहे ती प्राप्त होते. आणि कोणतंही काम करत असताना त्यामध्ये सकारात्मकता जर असेल तर कोणतेही काम जे आहे ते पूर्ण होते. म्हणून दिवा लावत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा असायला हवी, मन प्रसन्न ठेवायचं आहे, घरामध्ये वादविवाद होऊ द्यायचे नाही आणि त्याचबरोबर खोटे न बोलावे आणि रोज सकाळ संध्याकाळ किंवा एक वेळ का होईना आपल्याला हातामध्ये बांगड्या घालायच्या आहेत आणि पतीच्या पाया पडायच्या आहेत. हिरव्या बांगड्या आवर्जून घालायच्या आहे 9 दिवस, कारण की असं म्हटलं जाते की जेव्हा आपण काम करतो सकारात्मक जेव्हा आपण कोणतंही काम करतो त्यावेळेस जर आपल्या हातामध्ये जर हिरव्या बांगड्या असल्या तर ते काम पूर्ण होते आणि हिरव्या बांगड्यामुळे आपल्याला एक शारीरिक शक्ती जी आहे ती मिळत असते, मानसिक संतुलन चांगलं राहते आणि उपवास करत असताना आपल्याला दुर्गादेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो.
पद्धतीने आपल्याला जे आहे उपाय करायचे आहे. आणि 9 दिवस दररोज आपल्याला एक तमालपत्र, त्याचबरोबर एक कापुराची वडी आणि एक गौरीचं खांड घ्यायचं आहे. आणि कापूर जे आहे प्रज्वलित करत असताना सर्वात प्रथम आपल्याला जी गौरी आहे त्या गौरीचा तुकडा घ्यायचा आहे, गॅसवर गरम करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, त्यावर आपल्याला खोबरं ठेवायचं आहे. खोबऱ्यावर काय करायचं आहे, आपल्याला एक लवंग, एक वेलची आणि एक कापुराची वडी प्रज्वलित करायची आहे. आणि शुद्ध गाईचं तूप अर्धा चमच टाकायचं आहे. आणि काय करायचं आहे, हा धूर जो आहे हा सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. असं 9 दिवस आपल्याला करायचं आहे. रोज आपल्याला सकाळ, संध्याकाळ किंवा दुपार या तिन्ही वेळेमधून 2 वेळे किंवा 3 वेळे तुम्ही करू शकता. घरामध्ये आपण कापूर प्रज्वलित करत असताना दरवाजे आणि खिडक्या उघड्या सोडायच्या आहेत आणि दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण करायचं आहे, गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि माता लक्ष्मीचा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा 108 वेळा रोज जप करायचा आहे. किंवा या देवी सर्वभूतेषु सर्वकार्येषु सर्वदा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. दोन्हीतून एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. हा मंत्र म्हटल्याने घरात सुखसमृद्धी प्राप्त होते. घरातील जेवढी विघ्न आहेत ते लवकरात लवकर दूर होतात आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून हा उपाय आणि ही सेवा करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, तुपाचा दिवा जो आहे तर तो देवीच्या उजव्या साईडला लावायचा आहे आणि जो तेलाचा दिवा आहे तर तो डाव्या साईडला लावायचा आहे देवीच्या. आणि सकाळी पूजा करत असताना आपल्याला देवीचा एखादा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही हा मंत्र जो सांगितलेला आहे तर त्या दोन्हीतून एक मंत्र म्हणू शकता. अभिषेक करून देवाची पूजा करून विड्याच्या पाण्यावर देवाला ठेवायचं आहे. विड्याच्या पाण्यावर ठेवत असताना आपल्याला सर्व देवीचे जसे की श्री गणेशाय नमः देवाला म्हणायचं आहे की तुम्ही आसनस्थ व्हा, या जागेवर तुम्ही बसून घ्या आणि माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी राहू द्या, असं सर्व देवांना तुम्हाला म्हणायचं आहे. आणि मंत्र म्हणून 2 पानावर अक्षदा टाकून त्यावर देवी किंवा देवताची मूर्ती ठेवून मंत्र म्हणून देवाला स्थापन करायचं आहे. आणि त्याचबरोबर या पूजेमध्ये विड्याच्या पानावर चुकूनही महादेवाची पिंड आणि कासवाची पिंड जे आहे, महादेवाची पिंड त्याचबरोबर कासव जे आहे या 2 विड्याच्या पानावर चुकूनही ठेवायचं नाही. महादेवाच्या पिंडीला आपल्याला जे पिंपळाचं पान आहे किंवा जे हे आहे काय म्हणतात त्याला बेलपत्र जे आहे तर त्यावर ठेवायचं आहे. सुळसुळीत भाग आहे तर त्यावर आपल्याला महादेवाची पिंड ठेवून त्यांची पूजा करायची आहे. अभिषेक करून घ्यायचा आहे. या दिवशी पंचामृताने, गंगाजलाने किंवा पंचगव्य जे आहे त्याने आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि कुलदेवी आणि आपल्या घरातील सर्व देवता आहेत तर त्यांची साखर दुधाने मधाने जलाभिषेक करून घ्यायचा आहे या दिवशी.
आणि त्यानंतर साखर आणि लिंबू जे आहे तर त्याने व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये बेसन घेऊ शकता. असं साफ आणि स्वच्छ करून घ्यायचं आहे. आदल्या दिवशी तुम्ही स्वच्छता जी आहे ती करू शकता घराची आणि देवाची जे अभिषेक आहे किंवा देव स्वच्छ करायचे असेल तर ते आदल्या दिवशी तुम्ही करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी केले तरीही चालेल. अशा पद्धतीने सेवा जी आहे ती केली जाते, ज्यामुळे माता लक्ष्मीचाही आशीर्वाद प्राप्त होतो, श्रीहरी विष्णूचाही आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्या कुलदेवतेची सेवेचा जे लाभ आहे ते मिळत असते. म्हणून या 9 दिवसामध्ये ही सेवा करून पहा, सर्व कार्य जे आहे ते सफल होईल आणि दुर्गा मातेचा आशीर्वाद लाभून ऐश्वर, धन, संपत्ती सर्व काही मिळेल. श्री स्वामी समर्थ.